अरे जवळ बुवा, हात सोडा हात सोडा. शांती शांती पाहिलं कोण आणलं? चिंताजी बाबा काय वय हे? शांती काय होय ते भाऊ होय ते दिसून राहिलं मला, पण तुम्ही कोण त्याला हात धरून घेऊन आले? शांताबाई मी म्हणून राहिलो काय झालं काय झालं, काही सांगायचा पत्ता नाही. हात धरला आणि निघाले मला घेऊन. विचार बरं त्याला काय झालं. कशा गोष्टी करतो तू झाबरू? काय झालं आता? काय आहे रक्षाबंधन आहे ना? चिंतेश बाबा आम्ही बहीण भाऊ कोण घेऊ मग? काय आहे तर रक्षाबंधन आहे तर तुम्हाला काय करावं लागते? आणि तुम्ही कोणत्या हात धरून घेऊन आले? शांती तुम्ही दोघं बंधू पाहिजे, माझा सावा होय ना तो, मला नाही पाहा लागत काय. आता मस्त रक्षाबंधनच्या दिवशी मी सगळं सामान आणून टाकतो. मस्त गुलाबजामुनचा पाहुणचार कर झाबरूले, त्याच्या बायकोले पोरीले सर्व बोलवून घेतो. ते सांगायला आणलं माझ्या झाबरूले घरी. झाबरू बोलत्या बहीणसोबत, येतो मी किराणा आणतो दुकानातून तुला पाहुणचार करायसाठी. नाही नाही मला नाही पाहिजे, मला मला पाहुणचार नाही पाहिजे तुमच्या घरचा. नाही नाही मी माझ्या बहिणीला घरीच माया बोलावीन, चटणी भाकर जीव घालीन, राखी बांधून घेईन. तुमचं पावर नाही पाहिजे मला. चिंतेची बाबा तुम्ही काय हस्तक्षेप करून राहिले आमच्या चंदी? तसं नाही बरं वाटत शांती, दरवर्षी तू त्याला बोलावतो घरी, मी किराणा आणून देतो, सांगते रे तू सर्वजण येजा म्हणून. शांताबाई काही दिमागात फरक गिरक पडला का या माणसाच्या? मला हात धरून बोलवून आणलं. नाही नाही झाबरू तसं काही नाही आहे ते. ते माहित आहे काय मस्का लावणं म्हणतात त्याले, मस्का लावून राहिले. स्वतःचं काही अस्तित्व राहिलं नाही की नाही. एक एक गोष्ट दोन दोन वेळा, एक एक गोष्ट दोन दोन वेळा. पण आम्हाला समजलं ना माणूस कोणत्या लायकचा आहे तर. आई माझा भाऊ येऊन नाही, येऊ दे ना मग झाबरू मामाला बी जेवण करण्यासाठी. सविता मी तर बोलावतोच, पण हा माणूस माहिती आहे का तुले काय घोर करीन झाबरू आला की, म्हणून मले मागं पुढे करा वाटते. झाबरू येऊन जातो झाबरू तूच, माधुरीले पण आणजो. शांताबाई माधुरी माया म्हटलं नाही ऐकत, तुला सांगायला यायला येईन त्या वक्त येईन माधुरी. ठीक आहे मग सविताच्या घरी यास लागते, तिकडे तिकडे माधुरीला सांगायला येईन मी. बस ना चागी घे. शांताबाई दुकानात निघालो ना आम्ही, उशीर झाला मला अर्धा घंटा. येत जवळ बुवाच्यानं, चल येतो मी. पाहिलं मंडळी काही अस्तित्व नसलं माणसाचं, कसं मस्का मारते मग बायकोले. पहा मग मज्जा तुम्ही फक्त व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनल सबस्क्राईब करा. आवडला असेल तर बरं, आपण नावं बी लवकरच सुरू करणार आहोत. पहिले तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा.
सविता, हा घे भाजीपाला.
अरे राजा, कुठे निघाला रे तू? चालला का दुकानात?
हा बाई, पहिले अर्थीत जातो भाजीपाला घ्यायला, मग दुकान उघडतो. काय झालं?
का रे राजा, आठवण आहे? रक्षाबंधन आहे ना आता. हा, काही सामान सामान आणून दे घरांदी, रिंकू येईन राखी बांधायसाठी. त्या सावा आला म्हणते, सांगितलं नाही का सवितानं?
नाही, मला नाही सांगितलं. सविता, आला का ते भाऊ?
आई, ते धड बोलतात काय? बोललो तर सांगेन ना मी. बरं सविता, शांत राहतो, जाय कामं करतो. राजा, किराणा गिराणा आणणं जाणं, दोघं जण येतील ना जेवण करायले, जवळ पहा रिंकू. त्या बापानं झापरूले सांगितलं पाय इथं सावा येते, लय जण होऊन राहिले ना. भाजीपाला आणून देतो पण दुकानातून.
हे घे तू, काही सांगू नको मला बाकीचं.
राजा, तुला नाही सांगू तर कोणाला सांगू मग?
आई, मग बाबाला सांग, एकटाच नाही का घरांदी मी, तो चिंते आला त्याला सांग.
कोणाचा फोन आहे काय मी? चल, बापाचा हराम आहे म्हणे, अवलाद कुठे चांगली निघेन माहिती आहे ना मला, पोरगा हा बापाच्याच खाणीवर निघते. हॅलो, कोण? हा रोशनी आली का? रोशनी घरी? हा शांता काकू, आली मी घरी, पण गोल्याच्या घरात आता. शांता काकू, तुम्ही फोन केलता ना? या मग. ठीक आहे ठीक आहे रोशनी, आलीच मी. रोशनी, एक काम कर ना, तू तू त्याच घरी ये ना, त्याच्या घरी काय बोलावतं मला. ठीक आहे काकू, पण गोल्याला घेऊन येतो मी. ठीक आहे, गोल्याला घेऊन ये. बापरे, पाहे आजकालच्या पोरी. शांता काकू, शांता काकू. अरे ममता, काय झालं? दादा वहिनी आले घरी, तुम्हाला बोलावलं. हा हा, फोन आलता मला त्याचा. येतो येतो मी येतो, सांगितलं त्याले रोशनीच्या घरी या म्हणून, पाठवून दे त्याले. ठीक आहे काकू. घे ना सविता म्हणा, तू जर असती ना माझ्या जागेवर तसा गावाने त्या बोबाटा केला असता. पाय आता तू कोणाचं बुरं चित्त ना देव, पाय तुझे कसं आपा बुरं करून राहिला, तरी मी साथ देतो म्हणा तुला. सविताला फोन करतो ना, घरी आहे की नाही आहे अजून, नाही तर मी जाऊन बसीन. हॅलो सविता, शांताबाई बोलून राहिली. सविता बोल ना, बोल ना शांताबाई, पाहिजे माझी पोरगी अजून नाही आली ना शांताबाई. अरे सविता, लढून राहिली की तू? बंद कर लढणं. आलता म्हणता पोरीचा फोन, येऊन राहिली मी त्या घरी, रस्त्यातच आहो. शांताबाई खरंच? ये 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 शांताबाई लवकर. आई होई ना माय, कोणाही आईले काळजीच असते. शांताबाई कुठे चालली शांताबाई? माहिती संगीता, काय झालं हो संगीता? चल ना शांताबाई, आपण राखी आणू ना शांताबाई मार्केटमधून, चल ना संगीता, संध्याकाळी जाऊ ना, आता मला लई अर्जंट काम आहे बिचारे. शांताबाई थांबू का मग मी? तू येशील तर थांबतो, जात नाही मग. जाऊ नको संगीता, मी येतो ना. मले बी लई एक डझन राख्या घ्यायला लागतात, नाही लई मोठ्या राख्या लागतात मले. संगीता, आपण संध्याकाळी जाऊ हं? चल येतो मी. कोणतं अर्जंट काम आहे शांताबाईले आता?
चल मग, सोबत सोबत फायदा बी होते दोन पैशाचा. शांताबाईच्या लय जण ओळखीची आत राखीवाली बी. मी बी शांताबाई सोबतच आणीन आता. गुड्डी, तू समजून नाही राहिला काय रडू नको म्हणून?
श्याम, वाटे तुमच्या जीवाला काही असं म्हणायची असते अजून? रडू नको. चोरीचा आरोप करायच्या वेळेस वाटलं नाही तुम्हाला काही? तुमच्या आई तर आईच आहे, पण तुम्ही तुमच्यावर आता विश्वास नाही राहिला माय. खूप विचार केलता, सासू सासरे नालायक असले तरी नवरा चांगला आहे, पण आता नाही, आता अजिबात तुमच्यावर विश्वास नाही राहिला माय.
आई, काय झालं?
श्याम, चल ना, चल ना, शांताबाई येऊन राहिली ना आपल्या घरी आली म्हणते ना रोशनी. चल चल लवकर चल, रोशनी बरोबर समजून सांगतो श्याम.
ठीक आहे, चल तू, आलोच मी. चल, तू दोन शब्द बोलतो गुड्डी, तुझे मन हलकं व्हायसाठी. चल गुड्डी, चल. गुड्डी, तू सांगितलं ना आता याच्यामुळे कधी बोलणार नाही म्हणून. चल, तूही बोल रोशनीला दोन शब्द, तुझे मन हलकं होईल. चल बरं, रक्षाबंधन आलं, दवाखान्यात जाऊ आपण संध्याकाळी.
काही नेऊ नका मला.
चल ना गुड्डी, चल ना लवकर.
श्याम, तुमच्या बहिणीनं पोरगा पाहिला कोणता आणि घराने चोरी करून गेली कोण? असं पोरगा पाहिला तर मग त्याच्यासोबत चालत जायला लागत होतं. घरातले दागिने सोनं न्यायची गरज होती काय? याला खालच्या धारेचा पोरगा आहे काय?
गुड्डी, आपल्याला काहीच माहित नाही अजून. चल ना, चल चल.
आता एकदा माफ करतो तुम्हाला, डबल असं ऐकून यायला पाहिजे.
नाही नाही, कधीच नाही गुड्डी, कधीच नाही. चल चल.
रोशनी, तू खरं सांग, तुझ्या आई बाबाच्या घरी गेल्यावर तुझ्या आईच्या बोलण्यानं मला सोडून तो देशील नाही ना तू? आणि तू म्हणजो मीच नेलं म्हणा याले बाहेर फिरायले, असं सांगजो. असं सांगू नको मी नेलं म्हणून, नाही तर ते पोलीस कंप्लेंट करतील, मला जेलात टाकून देतील रोशनी.
अरे गोल्या, कशा गोष्टी करू राहिला तू? मी असं होतीन काय? मी असेपर्यंत तू काहीच काळजी करू नको गोले. चल, तुला माहिती आहे ना गोल्या, मी लग्न करेन त्यासोबतच करेन. मी काहून पैसे सोनं असले हे बॅग तुझ्या घरी ठेवून दिली, ते कोण सोबत घेतली नाही, हे तर समजून घेतलं पाहिजे की नाही गोल्या तू?
हा रोशनी, हे लक्षातच नाही आलं माय. चल.
गोल्या, रोशनी गेली वाटते. आई, तू अजिबात बोलू नको आता. तिच्याच्यानं मग बायकोचं मन खराब केलं आई. रोशनी अशी निघीन म्हणून विचारही नव्हता केला.
थांब बापा, आता शांततेनं बोल. एकदा हे समजून सांगितलं तिले, मग ते असं कधीच करणार नाही श्याम. शांताबाई करतो म्हणे बरोबर. वा रे वा, संस्कार दिले पोरीवर, एवढे चांगले संस्कार. मायचे तर संस्कार बरे नाहीत, पोरीचे कुठून निघतील? श्याम, त्या बायको सांगून देतो दोन गोष्टी समजून काय.
shantabai आली. shantabai.
शांता काकू, आता फक्त रोशनी घरात येऊ दे, झोडूनच काढतो मी तिला चांगला. आता वाटलं नव्हतं जेव्हा शिक्षण शिकल्यावर असे गुण निघतील म्हणून.
श्याम, तू शांत राह, काहीच बोलू नको तू, मी बरोबर करतो. आणि तू असं रागात पाहू नको, प्रेमानं राह. त्याला वाटलं पाहिजे की नाही आपलं लग्न लावून देतात. तुम्ही कोणीच बोलू नका.
ठीक आहे शांता काकू.
येणारच आत्ती आता. shantabai, सगळं सविताच्या झालं हे. अशी पोरगी नव्हतीच नाही. चुप बसा ना तुम्ही आता. पोरगी घरी येऊन आली ना, शुकर माना कुठे गेली नाही. आई रोशनी, रोशनी बेटा आली आली तू कुठे गेलती रोशनी बेटा? सविता सांगते ना ते, शांत राह तू.
आई, तू सांगितलं ना मी मैत्रिणीच्या घरी गेली म्हणून सांगून गेली मी. कोण काय झालंय?
पाहि ना, बेशरम सारखी अजून सांगते, काही शरम नाही वाटत. रोशनी, खरं खरं सांगतो, मी बोलावलं ना तुले, मला वेळ नाही जास्त, मला राखीची खरेदी करायला जावं लागते, माझ्यासाठी थांबलेल्या आहेत बायका. तुझे काय म्हणणं आहे? आई वडिलासमोर जा, भावजाई समोर, भावासमोर सत्य सांगतो तिचा.
हा ठीक आहे शांता काकू.
गोल्या इकडे गोले. अहो माई बाई, बोलावलंच वचक वांग्याले. बोल रोशनी.
शांता काकू, हा वर्गातला मित्र आहे माझा, हाही शिकलेला आहे, मी शिकलेली आहे. मला जॉब लागते, याला पण जॉब लागते. आम्ही दोघं जणांनी ठरवलं लग्न करायचं. सांगा मग मी काय चुकीचं ठरवलं?
रोशनी, तू लग्नाचं ठरवलं ठीक आहे, करतात आजकालचे पोरं आपापल्या पसंतीनं, काही म्हणणं नाही आपलं. पण तू घरातून सोनं पैसा काऊन नेला तू?
काकू, आमच्याजवळ पैसे नव्हते ना, मला माहित नव्हतं घरी यायला लागते की नाही यायला लागत. तुमचा फोन आला म्हणून मी घरी आली, नाही तर आम्ही तिकडे तिकडेच लग्न केलं असतं.
रोशनी, असं शोभते का तुले? आई वडिलाचे एवढं स्वप्न, पोरीचं लग्न करू, एकुलती एक पोरगी, आणि तू म्हणतो की आम्ही तिकडच्या तिकडे लग्न केलं असतं. सांग तूच, हे योग्य होतं का त्यासाठी? आई वडील तुले लहानाचं मोठं करते, कर्ज काढू काढू शिक्षण शिकवते, आणि हे पार नाही फिरता का तू आई वडिलाचे? सांग रोशनी तू.
शांता काकू, बरोबर आहे तुमचं.
त्याला त्याच्या घरी पाठवून दे, तू तुझ्या घरी राह. तुम्ही म्हणता ना दोघं जण लग्न करू म्हणून, मी याव मधात, तुमचं दोघांचं लग्न लावून देतो, पण दोघे जण स्वतःच्या पायावर उभे राहा तुम्ही. तो नापास झाला ना, त्याला अजून परीक्षा द्यायला लाव, त्याला नोकरी लाग म्हणा, आणि तू पण नोकरी कर, धूमधडाक्यात तुमचं लग्न करून देऊ.
शांता काकू खरंच?
गोले ऐकू राहिला ना तू? स्वतःच्या कमाईवर बायकोले पोसणं शिक पहिले, मग लग्न कर, समजलं? हो हो काकू, मी असंच म्हटलं रोशनीले, विचारून पहा. ठीक आहे तर मग पहिले उभा राह पायावर, मग लग्नाचा विचार कर काय. आणि तुझं लग्न रोशनीसोबतच मी लावून देईन, पण स्वतःच्या पायावर उभं राहिल्यावर, समजलं रोशनी? आता घरातून असं चोऱ्या करून पळून जासान काय?
नाही नाही शांता काकू, कधीच नाही, कधीच नाही. पण माझं लग्न गोल्यासोबतच लावून द्यायला लागेल तुम्हाला.
हो म्हटलं ना, ठीक आहे मग. गोल्या जाय ते बॅग घेऊन ये.
हिची बॅग हिची हवाली करून दे आणि आपापल्या घरी राहा दोघे जण. ठीक आहे शांता काकू. सविता आता काही बोलू नको तिले, जा कामं करा तुमचे तुम्ही. चल रोशनी, येऊ मी? गोले जा बॅग आणून दे. हो हो चल सविता, येतो मी.
जमला तर शांतीले खुश करून दिले ना बस. आता जातो शकुनाबाईच्या घरी. पप्पूचं काय झालं काय नाही काही माहितच नाही पडलं. शकुनाबाई कुठे गेली शकुनाबाई?
काय झालं? घरी नाही ताई.
सुनबाई ये नाराज न करू, मी काही ना काही येतो, रस्ता काढूनच जातो.
पाहिलं किती रस्ता काढला तुम्ही तर. पंधरा दिवस झाले पप्पूला जेलात जाऊन.
एक दिवस येईनच बाहेर तो.
कधी येईन? दहा महिन्यानं. कोण? शांताराम?
शकुनाबाई तू कुठे गेली होती?
कुठे जाऊ शांताराम, पोरगा जेलांदी बहीणचा, आणि बहीण कुठे जाऊ शकते सांगतोस. आता भाऊ बी काही मदत नाही करून राहिला. जेलात भेटायला गेलते मी पप्पूले.
काय म्हणते काय म्हणते पप्पू मग?
तुला सांगतो शांताराम, आता मी त्याच्या मनांदी काहीच बोलत नाही. त्याला माहित आहे याच्या मागं हात कोणाचा आहे, त्या बायकोचा शांतीचा हात आहे याच्या मागं. काय बोलला तो माहिती आहे मला?
काय बोलला काय बोलला शकुनाबाई?
आता फक्त वैर दे मले ना, शांतीचा मर्डर करेन या नावाचा पप्पू नको म्हणून. खूप चांगलं होईल नाही, मला बी माहिती आहे कोण दुश्मन आहे आपलं.
नाही नाही असं नको करू, शांतीचा मर्डर नको करू. मी सांगतो मी सांगतो शांतीले, मनीषाला सांग म्हणतो मागं घे केस, नाही तर त्या मर्डर करून टाकेन पप्पू. नाही नाही शकुनाबाई असं नको करू, मी मी समजा समजावतो शांतीले.
आई तुम्ही काहीच बोलू नका आता, पप्पू करतील तसं करू दे. चला चहा आणतो तुमच्यासाठी मी, तुम्ही गोड बातमी सांगितली. चला आता इकडून तिकडून जातो पुष्पाच्या घरी, तर ते सगळं बाहेर बोलून घेतो आणि मस्त राख्या घ्यायला जातो दुकानांनी. मस्त दुकानं लागले. चला मंडळी तुम्ही पण चला. सगळ्यात पहिले शांताबाईकडून सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खूप जणांच्या नावाच्या कमेंट आलेल्या आहेत, तुम्ही बी नाराज नाही झाले पाहिजे रक्षाबंधन आहे पुढे. चला मग आपण काही जणांची नावं घेऊ, मग रक्षाबंधनाची खरेदी करू. अमोल पोटे, आरवी, डिस्ट्रिक्ट वर्धा. मीना मोरे, संगीता ठाकूर, आरती शिंदे, मंगला जांभूरकर, राहणार गुरुदेवनगर मोजरी. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. नम्रता चव्हाण, चंदा खापरे बदलापूर, रंजना इंगोले. शांताबाई खूप नाराज होती हो, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओ पूर्ण पाहत नाही, पण तरी शांताबाईने पहा नावं घेतले की नाही. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनल सबस्क्राईब करा, लवकर लवकर शांताबाईचे सबस्क्राईब वाढवा. चला मग रक्षाबंधनची खरेदी करू आपण. माझ्या बहिणीले, भावाले, सर्वेले राखी बांधते बरं शांताबाई. गिफ्ट पण पाठवून देते ऑनलाईन. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. सुषमा सुषमा थांब थांब थांब. चला मंडळी, तुम्हाला माहिती आहे ना शांताबाईच्या मागे लय घाई आहे म्हणून. चला चला आपण मस्त राखीची खरेदी करू. शांताबाई ये ना लवकर.
आली आली आली.